नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे तिळाची पातळ अशी पापडी। मकर संक्रांती ही जवळच येत आहे, त्यामुळे आपण मकर संक्रांतीसाठी खास करून बनवणार आहे तिळाची पातळ अशी पापडी, अगदी कमी वेळामध्ये आणि अगदी कमी साहित्यामध्ये। त्यासाठी आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचे आहे आणि एक वाटी साखर घ्यायची आहे। जेवढे आपण तीळ घेऊ तेवढेच आपल्याला साखर लागेल। हवं तर तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता। सगळ्यात आधी आपल्याला पोळपाटाला तूप लावून घ्यावे लागेल। पोळपाट आणि बेलण्याला दोन्ही याला आपण तूप लावून घेऊ, नंतर आपल्याला वेळ मिळणार नाही। अशा पद्धतीने मी लावून घेतले। गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे। दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान असे हे तीळ भाजून घ्यायचे आहे। हलकासा तिळाचा कलर चेंज होईपर्यंत आपण ते भाजून घेऊ। एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि आता यामध्ये साखर टाकत आहे। आता साखरचा आपण पाक करून घेऊ। यामध्ये पाणी घालायची गरज नाही। तसंच दोन ते तीन मिनिटं आपण हल हलवत राहिले की ते साखर वितळेल। हे पहा, हळूहळू साखर ही मेल्ट होत आहे। तुम्ही साखरऐवजी गूळसुद्धा घेऊ शकता। साखर आपली मेल्ट झालेली आहे। आता यामध्ये आपण तीळ घालून घेऊ। एक ते दोन मिनिट आपल्याला छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे। छान असे आपण ते मिक्स करून घेतले। आता हे आपण काढून घेऊ। पोळपाटावर मी काढून घेतले आहे। आता आपल्याला हे गरम गरमच लाटून घ्यायचे आहे।
तूप लावल्यामुळे ते चिकटणार नाही। आपल्याला ती लगेच लाटायची आहे, कारण ती लवकरच सेट होते, नाही तर मग लाटता येणार नाही। जेवढ्या ताबडतोब तुम्ही लाटाल तेवढ्या ते पातळ होईल। अशा पद्धतीने मी ती लाटून घेतली। छान अशी पातळ अशी ही पापडी तयार झाली आहे। ही प्रोसेस आपल्याला ताबडतोब करावी लागते। छान अशी पातळ ही पापडी तयार झाली आहे। आता आपण ती काढून घेऊ। हे पहा, तुम्ही पाहू शकता की ही पापडी किती पातळ झाली आहे। याची जाळीसुद्धा खूप पातळ आहे। मी तुम्हाला हाताने ते तोडून दाखवत आहे। छान अशी कुरकुरीत ही पापडी तयार झाली आहे। आता आपण याचे तुकडे करून घेऊ। छान अशी कुरकुरीत ही पापडी तयार झाली आहे। खायला खूपच छान लागते। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही तीळ पापडी नक्कीच आवडेल। तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।